देशासह राज्यात अनेक ठिकाणी ड्रोनचा गैरवापर बेकायदेशीर कामे करण्यासाठी तसेच देशातील अतिसंवेदनशील भागांमध्ये टेहाळणीसाठी होत असल्याचं अनेक प्रकार समोर आले असून यामुळे राष्ट्रीय व सार्वजनिक सुरक्षेला धोका पोहोचण्याची शक्यता निर्माण होत असल्याने पोलीस प्रशासनाकडून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अतिसंवेदनशील भाग ड्रोनद्वारे चित्रीकरणाबंदी घातली आहे. तर इतर ठिकाणीही ड्रोनद्वारे चित्रीकरण करताना पोलीस परवानगी आवश्यक केली आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यात यापुढे ड्रोनद्वारे चित्रीकरणासाठी पोलिसांची परवानगी घ्यावी लागणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी ड्रोन चालक मालक यांच्या समवेत आयोजित करण्यात आलेल्या एका बैठकीत दिली आहे. यापुढे कोपरगाव शहरात लग्न समारंभ, मिरवणूक व इतर कोणत्याही सोहळ्यात तसेच सार्वजनिक ठिकाणी ड्रोनद्वारे चित्रीकरणासाठी पोलीस प्रशासनाची परवानगी बंधनकारक केली असून यापुढे ड्रोन उडवण्यापूर्वी पोलिसांची परवानगी घेणं आवश्यक करण्यात आलं आहे. ड्रोन नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी यावेळी दिला असून नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे तसंच ड्रोनच्या कोणतीही संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी केलं आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.